नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीसाठी रत्नागिरी या जिल्ह्याची जाहिरात या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. रत्नागिरी या जिल्ह्यासाठी जी जिल्हा परिषद भरती राबवण्यात येणार आहे महाराष्ट्र शासनाकडून, त्यासाठी सर्व पोस्ट वाईज वॅकन्सी बघणार आहोत. तुम्हाला अर्ज ऑनलाईन करायचा आहे. सव्वीस तीन दोन हजार एकोणीसपासून सुरुवात होईल, या महिन्याच्या सव्वीस तारखेपासून. सोळा चार दोन हजार एकोणीस ही लास्ट डेट आहे. चालान आहे मागासवर्गीय उमेदवारांसाठी अडीचशे रुपये, सर्वसाधारण उमेदवारांसाठी आहे पाचशे रुपये. आता वॅकन्सी बघणार आहोत. औषध निर्माता या पदासाठी वॅकन्सी आहे टोटल एक, दिव्यांग उमेदवारासाठी राखीव आहे आणि टोटल वॅकन्सी आहे पंचवीस. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी चार, ओ बी सीसाठी सहा, भटक्या जमाती डसाठी एक, एस सी बी सीसाठी चार, ई डब्ल्यू एससाठी तीन आणि खुलासाठी सात. वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी एकूण वॅकन्सी आहे पाच, भटक्या जमाती बसाठी एक राखीव आहे, ओ बी सीसाठी एक राखीव आहे, एस सी बी सीसाठी एक राखीव आहे, ई डब्ल्यू एससाठी एक राखीव आहे, खुलासाठी एक. आरोग्यसेवक पुरुष, हंगामी क्षेत्र फवारणी पुरुष कर्मचारी यांच्यामधून छेचाळीस जागेसाठी आहे यांच्याकरता भरती. अनुसूचित जातीसाठी दहा पदे आरक्षित आहे, अनुसूचित जमातीसाठी सात, विजयसाठी तीन, एन टी बीसाठी एक, एन टी सीसाठी तीन, एन टी डीसाठी एक, ओ बी सीसाठी आठ, एस बी सीसाठी एक, एस सी बी सीसाठी सात, ई डब्ल्यू एससाठी पाच, एकूण छेचाळीस पदे. आरोग्यसेवक पुरुषसाठी अठरा पदे साधारण उमेदवारांमधून, दोन अनुसूचित जातीसाठी रिक्त, अनुसूचित जमातीसाठी एक, भटक्या जमाती डसाठी एक, इतर मागासवर्गीयांसाठी एक, एस बी सीसाठी एक, एस सी बी सीसाठी पाच, ई डब्ल्यू एससाठी तीन, खुलासाठी चार, एकूण अठरा पदे. आरोग्यसेवक महिलासाठी एकशे सव्वीस पदे, यामध्ये यस अनुसूचित जातीसाठी एकोणीस पदे, अनुसूचित जमातीसाठी पंधरा, विजयसाठी चार, एन टी सीसाठी चार, एन टी डीसाठी एक, ओ बी सीसाठी चोवीस, एस बी सीसाठी एक, एस सी बी सीसाठी वीस, ई डब्ल्यू एससाठी तेरा, खुलासाठी पंचवीस. पर्यवेक्षिका अंगणवाडीसाठी दोन पदे खुलासाठी. विस्तार अधिकारी कृषीसाठी पाच पदे, एस सी एस टीसाठी एक एक पद रिक्त, ओ बीसाठी दोन पदे, एस सी बी सीसाठी एक पद रिक्त. वरिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी चार पदे, एक खुलासाठी, त्यानंतर एक एस सी बी सी, एक ई एक पद ई डब्ल्यू एस आणि एक एन टी डीसाठी. पशुधन पर्यवेक्षकसाठी एकवीस पदे, तीन अनुसूचित जातीसाठी रिक्त, एक अनुसूचित जमातीसाठी रिक्त, ओ बी सीसाठी सहा पदे, एस सी बी सीसाठी तीन पदे, ई डब्ल्यू एससाठी दोन पदे, खुलासाठी सहा पदे. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी एकूण सदोतीस पदे, अनुसूचित जातीसाठी चार पदे, जमातीसाठी चार पदे, त्यानंतर विमुक्त जातीसाठी एक पद, भटक्या जमाती बीसाठी तीन पद, भटक्या जमाती सीसाठी एक पद, ओ बी सीसाठी तीन पदे, विशेष मागास प्रवर्गासाठी एक पद, एस सी बी सीसाठी तीन पद, ई डब्ल्यू एससाठी दोन पदे, खुलासाठी पंधरा पदे, एकूण सदोतीस पदे. कनिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी बावन्न पदे, कनिष्ठ सहाय्यक लिपिकसाठी पदसंख्या अनुसूचित जातीसाठी अकरा पदे, अनुसूचित जमातीसाठी पाच पदे, विमुक्त जाती एसाठी सहा पदे, भटक्या जमाती बसाठी तीन पदे, भटक्या जमाती क साठी चार पदे, भटक्या जमाती ड साठी एक पद, इतर मागासवर्गीयांसाठी पाच पदे, एस बी सीसाठी एक पद, एस ई बी सीसाठी दहा पदे, ई डब्ल्यू एससाठी सहा पदे, एकूण बावन्न पदे. विस्तार अधिकारी सांख्यिकीसाठी तीन पदे, एक अनुसूचित जमातीसाठी राखीव, एक एस ई बी सीसाठी राखीव, दोन एक ओ बी सीसाठी राखीव असे एकूण तीन पदे आहे. कंत्राटी ग्रामसेवकसाठी एकूण अठ्ठ्याण्णव पदे, त्यामध्ये तेरा पदे अनुसूचित जातीसाठी राखीव, अनुसूचित जमातीसाठी एकोणीस पदे, विमुक्त जाती एसाठी सहा पदे, भटक्या जमाती बसाठी एक पद, भटक्या जमाती कसाठी दोन पद, भटक्या जमाती डसाठी एक पद, ओ बी सीसाठी पाच पदे, विशेष मागास प्रवर्गासाठी एक पद, एस ई बी सीसाठी अठरा पदे, ई डब्ल्यू एससाठी अकरा पदे, खुलासाठी एकवीस पदे, एकूण अठ्ठ्याण्णव पदे. आरोग्य पर्यवेक्षकसाठी दोन पदे, इतर मागासवर्गीयांसाठी त्यामध्ये एक पद रिक्त, एस ई बी सीसाठी एक पद, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी एकूण बावीस पदे, पदसंख्या तीन आहे अनुसूचित जातीसाठी, भटक्या जमाती बसाठी एक पद, भटक्या जमाती कसाठी एक पद, ओ बी सीसाठी सहा पदे, विशेष मागास प्रवर्गासाठी एक पद, एस ई बी सीसाठी चार पदे, ई डब्ल्यू एससाठी दोन पद, खुलासाठी चार पद, एकूण बावीस पदे आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी. तर वरील सर्व पदांकरता शैक्षणिक अर्हता तुम्हाला या अगोदरच आम्ही कळवलेली आहे, तरी पण तुम्ही इथे बघू शकता. या व्हिडिओला पॉज करून तुम्ही शैक्षणिक अर्हता बघू शकता. आणि आता थोड्या वेळातच तुमच्यासमोर एक व्हिडिओ येईल शैक्षणिक अर्हतेबाबत डिटेलमध्ये, त्यामध्ये आम्ही वर्णन केलेले आहे, ते तुम्ही या पेजवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे एक अजून व्हिडिओ आहे, प्रत्येक पदाकरता एक्झाम किती मार्क्ससाठी आहे याकरिता सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.